C MARATHI, चर्चाही होणारच.
इचलकरंजीत धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या पराक्रमाचे आणि विचारांचे ज्वलंत प्रतीक असलेले श्री शंभू तीर्थ मोठ्या दिमाखात साकारत आहे. या पवित्र कार्याला नमन करण्यासाठी एक भव्य दिव्य सोहळा नुकताच पार पडला. सहस्त्र ढोल ताशांच्या गजर, एक हजारहून अधिक ढोल ताशांच्या निनादाने आणि भगव्या ध्वजांच्या साक्षीत महाराजांना अनोखी मानवंदना देण्यात आली. या सोहळ्याचा माझ्या समवेत शुभारंभ माजी मंत्री श्री प्रकाशअण्णा आवाडे आणि महाजन गुरुजी यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी सौ मौसमी आवाडे यांच्यासह हजारो शिवभक्तांनी उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचे भाग्य मिळवले. इचलकरंजीच्या मातीत शंभूराजांचा इतिहास पुन्हा एकदा जागा होत आहे. हे तीर्थस्थळ भावी पिढीसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल, असा विश्वास आमदार राहुल आवाडे यांनी व्यक्त केला. विनोद शिंगे, कुंभोज.